महाशिवरात्रीनिमित्त नांदेड क्लब व्हॉट्सअप ग्रुपच्या सुतत्य उपक्रम तब्बल पाच क्विंटल साबुदाना खिचडीचे वाटप भावसार चौक येथे व्हॉट्सअप ग्रुपच्या मित्रांनी एकत्र ये तब्बल पाच क्विंटल साबुदाना खिचडीचे वाटप करण्यात आले मागील सहा वर्षापासून हा सातत्य उपक्रम राबविण्यात येत आहे हा प्रसाद घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती एम के न्यूज नांदेड आज महाशिवरात्रीच्या सर्व भावी भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आज भावसार चौकामध्ये नांदेड क्लबच्या वतीनं ते नांदेड क्लब म्हणून प्रसिद्ध आहे त्याचे फाउंडर मेंबर आमचे मोहन महाजन सचिन आमचे संदीप कचवे साहेब आणि ज्यांच्या संपूर्ण मित्रमंडळाच्या वतीनं आपण गेल्या पाच ते सात वर्षापासून इथं महाप्रसादाचं आयोजन करतो गेल्या पाच वर्षाखाली आपण पाच पन्नास किलोहून सुरू केलेला महाप्रसाद आज आपण पाच कुंटलापर्यंत आज इथं या दरोडानगरीतले सर्व लोक प्रसादाचा आनंद घेतात लहान मुलापासून सर्व भक्तमंडळी महिला असतील पुरुष असल इथले व्यापारी मंडळ असतील सर्वांच्या वतीनं ह्या सहकार्यानं आपण हा महाप्रसाद इथं ठेवतो मी सर्वांना परत एकदा महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो महाशिवरात्रीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा खुर्दमध्ये आम्ही सुरुवातीला नांदेड क्लब म्हणून हा ग्रुप चालू केला त्यानंतर लॉकडाऊनचा काळ वगैरे आला त्या काळातमध्ये सुद्धा लोकांचे आम्ही हाल बघितले आणि त्याच्यापासून आम्हाला एक कल्पना सुचली की महाशिवरात्री आणि आषाढी ह्या दोन वेळेस काही की आपण शाबुदाना खिचडी ही वाटप करावी त्यावेळेससुद्धा आम्ही लॉकडाऊनमध्ये सुद्धा भरपूर अन्नदान केलेलं आहे त्याच्यानंतर मग मागील ते सहा वर्षापासून कंटिन्युअसली हा कार्यक्रम चालू आहे साधारण आता सहा पाच क्विंटलच्या जवळपास साबुदाणा खिचडी वाटप होते आणि केळी होता दहा कॅरेट